नमस्कार मित्रांनो, ऐंशी नव्वदच्या दशकात दूरदर्शनवर प्रसारित होणाऱ्या महाभारत मालिकेने वेगळा इतिहास रचला. या मालिकेतील प्रत्येक पात्र हे साकारणारे कलाकार खूप गाजले. आजही यूट्यूबवर या मालिकेचे भाग पाहिले जातात. या मालिकेतील कृष्णाच्या बरोबरीनेच गाजलेले पात्र म्हणजे अर्जुन. ही भूमिका साकारली होती फिरोज खान यांनी. फिरोज खान यांनी साकारलेली अर्जुनाची भूमिका इतकी गाजली की अनेकजण त्यांना अर्जुन अशीच हाक मारू लागले. अनेकांना त्यांचं खरं नावही अर्जुनच आहे असं वाटायचं. त्यांची ही भूमिका अजरामर ठरली. फिरोज खान यांनी मालिकेव्यतिरिक्त अनेक सिनेमांमध्ये निगेटिव्ह भूमिका साकारल्या. नव्वद दशकातील अनेक सिनेमांमध्ये त्यांनी साकारलेल्या खलनायकाच्या भूमिका खूप गाजल्या. त्यानंतर त्यांनी काही काळ मालिकांमध्येही काम केलं, पण आता सध्या ते सिनेमा विश्वापासून दूर गेले आहे. तर मित्रांनो, तुम्ही अर्जुनच्या खऱ्या आयुष्यातील मुलाला पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. फिरोज यांच्याबरोबरच त्यांचा मुलगाही बॉलिवूडमध्ये काम करत आहे. त्यांच्या मुलाचं नाव जिब्रान खान असं आहे. त्याने आधी चाइल्ड आर्टिस्ट म्हणून काम केलं आहे. आता तो जाहिरातींमध्ये आणि बॉलिवूडमध्येही काम करतो. जिब्रानने कभी खुशी कभी गम या सिनेमात शाहरुखच्या मुलाची भूमिका साकारली होती. जिब्रानने इश्क विश्क सिनेमात काम केलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला महाभारतातील अर्जुनाची भूमिका आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.